नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. अहिल्यानगर येथे क्लेराब्रूस गर्ल्स स्कूलच्या आवारात पहिले राज्यस्तरीय ग्रामीण ख्रिस्त साहित्य संमेलन उत्साहात संपन्न. अहिल्यानगर येथे क्लेराब्रूस गर्ल्स स्कूलच्या आवारात पहिले राज्यस्तरीय ग्रामीण ख्रिस्ती साहित्य संमेलन उत्साहात पार पडलं. कविवर्य कृष्णाजी सांगळे नगरीत साप्ताहिक उपदेशक आणि मराठी मिशनच्या एकशे तेराव्या जयंतीचं औचित्य साधून हे साहित्य संमेलन भरविण्यात आलं होतं. महाराष्ट्राच्या विविध भागातून लेखक, कवी आणि साहित्यिक प्रेमी या संमेलनात सहभागी झाले होते. संमेलनाच्या मुख्य प्रवेशद्वारास सिंथिया फरार यांचे नाव देण्यात आले. साहित्य संमेलनाची सुरुवात ग्रंथदिंडीनं झाली. ग्रंथदिंडीच्या अग्रस्थानी पंडिता रमाबाई, मिस सिंथिया फरार आणि भारतरत्न मदर टेरेसा यांची वेशभूषा केलेल्या शालेय विद्यार्थिनींनी शहरवासियांचे लक्ष वेधून घेतले. संमेलनाच्या उद्घाटन सत्रात संमेलन अध्यक्ष जॉर्ज क्षेत्रे, स्वागत अध्यक्ष doctor Vijaya Jadhav, S K Alhat, Paulus Waghmare, advocate Vinayak Pandit, father जो गायकवाड, देवदान कळकुंबे, पा सुनील गंगावणे, ख्रिस्ती विकास परिषदेचे अध्यक्ष अनिल भोसले, कांतिश तेलोरे, ज्येष्ठ पत्रकार कामिल पारखे, विद्या भांबळ, नगरसेविका रुपाली पारगे, नगरसेवक रूपसिंग कदम आदी मान्यवर उपस्थित होते. संमेलनाच्या पहिल्या सत्रात कथाकथन सादर करण्यात आलं. यामध्ये सुरेश भिंगारदिवे, अनिल धीवर, अंतोन त्रिभुवन यांनी आपल्या कथा सादर केल्या. त्यानंतर चार शोधनिबंध सादर करण्यात आले. सुजाता लोंढे, कांतिश तेलोरे, रोहिदास रोकडे आणि सॅम्युअल वाघमारे यांनी शोधनिबंध सादर केले. कार्यक्रमाच्या दुसऱ्या सत्रात ग्रामीण ख्रिस्ती गीतं सादर करण्यात आली. यात शोभा काळे, निर्मला बनसोडे, सौ ज्योती सूर्यवंशी, सुशील साठे यांचा सहभाग होता. तर कवी संमेलनामध्ये सरोज आल्हाट, निलिमा बंडेलू, पौलस वाघमारे, संतोष कदम, शोभा काळे, सलोमन गायकवाड, विनोद शिंदे, योगेश मिरपगार, ज्योती सूर्यवंशी, संगीता पाटोळे आणि सुशील साठे यांनी आपल्या कवितांचे सादरीकरण केलं. खुल्या चर्चासत्राच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार सलोमन गायकवाड हे होते. तर सतीश मिसाळ, सौ जयमाला केदारी, अनिल भोसले, लुकास पाटोळे आदींचा सहभाग राहिला. यावेळी ज्येष्ठ साहित्यिक सरोज आल्हाट आणि ज्योती सूर्यवंशी यांना साहित्यरत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्रीधर भोसले यांनी केलं, तर आभार विक्रम गायकवाड यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता राजू दादा देठे, शिरीष लाड, अशोक गायकवाड, अमोल लोंढे, प्रवीण साबळे, सी आर कांबळे, निर्मला केदारी, किरण चांदेकर, सुशील क्षत्रिय आदींनी परिश्रम घेतले.